सगळ्या आमच्या उद्धारकर्त्या महापुरुषांना अभिवादन करून आज बहुजन समाज पार्टीचे 133 वॉर्ड नंबरच्या आमच्या उमेदवार रश्मिताई अनिल शिंदे यांच्या कार्यालयाचं उद्घाटनाचा हा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी आमच्या पक्षाचे, आपल्या पक्षाचे, बहुजनांच्या पक्षाचे, देशातल्या तिसऱ्या नंबरच्या पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट सुनील डोंगरे साहेब इथे उपस्थित आहे.
डोंगरे साहब, आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, या देशातील सगळ्यात मोठ्या बहुजनांच्या सगळ्यात मोठ्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा, देशातल्या तिसऱ्या नंबरच्या पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष असणाऱ्या बहन कुमारी मायावतीजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये खासदार राजारामजी महाराष्ट्राचे प्रभारी म्हणून आणि ॲडव्होकेट सुनील डोंगरे साहेब अध्यक्ष म्हणून आपण त्यांच्या नेतृत्वात काम करतोय. बांधवांनो, ही महानगरपालिकेची निवडणूक 9 वर्षांनी आली. तुम्ही 9 वर्ष वाट बघताय, वाट बघताय तुम्ही 9 वर्षापासनं की महाराष्ट्र, आमच्या मुंबई शहरामध्ये निवडणूक होईल आणि आमचा नगरसेवक निवडून जर गेला तर आमच्या वॉटर, गटर, मीटर, शिक्षण, आरोग्य या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आमच्या हक्काचा नगरसेवक आम्हाला मिळेल आणि म्हणून आम्ही नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या निवडणुकीची वाट पाहत होतो. 9 वर्षांनी निवडणुका आल्या. मोहितेंनी सांगितलं तुम्हाला की आम्ही मागच्या वेळेस दुसऱ्या नंबरवर होतो, आम्ही मागच्या वेळेस दुसऱ्या नंबरवर होतो. 5 वर्ष आणि त्याच्यानंतर मिळालेली वरची 3, 3.5, 4 वर्ष, ही संधी, हा योग आता 1 नंबरवर जाण्यासाठी तुम्हाला मला वापरायचा आहे, त्याची आमची ही तयारी आहे. आता रश्मिताई बोलली की माझ्या बाबांची इच्छा होती ती मी पूर्ण करते. ही बाबाची इच्छा, इच्छा नाही, हा बाबांचा लढा आहे, बाबाचा संघर्ष होता जो लेकीनं खांद्यावर घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, या लेकीच्या सोबत तुम्ही, आम्ही सगळे बंधू, आमचे भगिनी, माय मावल्या सगळे जर उभे राहिलो, योगायोग बघा कसे घडून येतात. हा आमच्या आया बहिणींच्या, माय मावल्यांच्या सन्मानाचा महिना आहे असं आम्ही मानतो. कसा आहे, 3 जानेवारीला सावित्रीबाईंची जयंती झाली, 12 जानेवारीला जिजाऊंची जयंती आहे आणि 12 आणि 3 जर तुम्ही मिळवले तर किती होतात? 12 आणि 3 किती होतात? किती होतात? 15 जानेवारी तुमच्या माझ्या सगळ्या बहुजनांच्या या देशाच्या अस्मितेचं प्रतीक असणाऱ्या बहन कुमारी मायावतींचा बर्थडे आहे. मायावतीजींचा, बहनजींचा जन्मदिन आहे 15 तारखेला. 15 तारखेलाच तुम्हाला आम्हाला इथं मतदान करायचं आहे.
आता सावित्रीची ताकद घेऊन, आमच्या जिजाऊ महासाहेबांची ताकद घेऊन आणि बहनजीच्या नेतृत्वाचा आदर्श घेऊन ही आमची छोटी बहीण रश्मी निवडणुकीला उभी आहे. इकडे तिकडे कोणाच्याही गुरफट्यात येऊ नका, कोणाच्याही भयकाव्यात यायचं नाही, कोणाच्याही दबावाला बळी पडायचं नाही, कोणाच्याही आमिषाला बळी पडायचं नाही. जर बहन मायावतीजींचं सारखं मजबूत नेतृत्व आमच्याकडे आहे, हा इतका समुद्रासारखा मोठा समाज तुमच्या माझ्या सोबत आहे, तर कुण्याही लुंग्या सुंग्याला घाबरण्याचं कारण नाही. हे सगळे ताकदवर गब्बर बनलेले लोक, हे सगळे ताकदवर लोक तुमच्या माझ्या मताच्या ताकदीवर गब्बर बनलेले आहेत, मजबूत बनलेले आहेत. ही तुमची आणि माझी ताकद जर त्यांना मजबूत बनवू शकते तर ती तुम्हाला, मला, आमच्या समाजाला, आमच्या समाजाच्या फुले शाहू आंबेडकरांच्या बहुजनांच्या बहुजन समाज पार्टीला देखील मजबूत करू शकते. आता याला त्याला मजबूत करण्याची गरज नाही. आजचा दिवस कार्यालयाचा उद्घाटनाचा आहे, त्यामुळे आज काही जास्त फार खोलात जात नाही मी. तुमच्या उमेदवाराची, आपल्या उमेदवाराची जेव्हा सभा होईल, जाहीर सभा 12 जानेवारीला जिजाऊच्या जयंतीला या आमच्या बहिणीच्या उमेदवाराच्या प्रचाराची सभा करू आणि त्या सभेमध्ये सगळ्यांचा हिशोब करू की सगळं दुनिया चंद्रावर चालली, तुमचा देश जगात 5व्या नंबरची, 3ऱ्या नंबरची महासत्ता होतोय, तुम्ही बुलेट ट्रेन बनवताय, जमिनीच्या खाली तुम्ही मेट्रो बनवताय, एअर कंडिशन सवलती सगळ्यांना देताय. घाटकोपर मधल्या माझ्या नागरिकांना तुम्हाला या सगळ्या सवलती देण्यामध्ये काय अडचण आहे हा प्रश्न आम्ही विचारू त्या सभेमध्ये, तेव्हा मग जरा जास्त डिटेलमध्ये विचारू. आता प्रश्नही विचारू आणि उत्तरही देऊ. मी तुम्हाला सांगतोय की आपण या निवडणुकीच्या तयारीमध्ये ताईच्या सोबत सगळे ताकदीनं उभे राहा. पुढचे 10-12 दिवस मजबूतीने तिच्या खांद्याला खांदा देऊन लढा द्या. बापाचा लढा तिने स्वतःच्या खांद्यावर घेतलेला आहे, आता तिने घेतलेला लढा तुम्ही आणि मी खांद्यावर घेण्याची गरज आहे. आपण सगळे हातात हात मिळून पुढे जाऊ. 15 तारखेला 1 नंबरची पार्टी बहुजन समाज पार्टी या 133 नंबर वार्डमध्ये झाली पाहिजे, यासाठी प्रयत्न करू. ही सगळी तुमच्याकडून मी तुम्हा सगळ्यांना 3 नंबरचं हत्तीचं बटन दाबायचं आणि पार्टीला उमेदवाराला 1 नंबरला आणायचं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण तयारीला लागा, चांगल्या प्रकारे तयारी करा, प्रचार करा, ताईला निवडून द्या. ताईचे हात बळकट झाले तर आमच्या बहिणीचे हात बळकट होतील. म्हणजे काही जरी झालं तरी आमच्या बहिणीच्या अवतीभोवतीच राहणार आहे. ताईचे हात बळकट झाले की बहिणीचे बळकट होणार आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या कामासाठी शुभेच्छा देतो. ऑफिसच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आहे, त्याबद्दल आदरणीय डोंगरे साहेब उद्घाटन झाल्याचं घोषित करतील अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.